नमस्कार, मी रश्मी Special Pahunchar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण हिवाळ्याचा सीझन सुरू आहे, त्यामुळे आज आपण ताज्या मेथीपासून सॉफ्ट आणि नरम मेथीचे पराठे कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया पराठ्यासाठी लागणारे साहित्य. पराठे बनविताना आठ प्रकारचे जिन्नस वापरून आपण हे पराठे बनवूया. तर त्यासाठी सर्वप्रथम मी शेराने चार शेर गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यासोबतच एक पाव ताजी मेथी घेतलेली आहे. त्यासोबतच चार कांदे बारीक कापून घेतलेले आहे. ओवा, धने पावडर, तिखट, मीठ, हळद आणि तीळ. त्यासोबतच ही एक पाव ताजी मेथी घेतलेली आहे, त्याला बारीक कापून एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. अशा प्रकारे साहित्य वापरून आपल्याला मेथीचे पराठे बनवून घ्यायचे आहे. ताज्या हिरव्या मेथीला बारीक कापून एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण पराठ्याचे मिश्रण बनवण्याकरिता सुरुवात करूया. मिश्रणाकरिता सर्वप्रथम एका भांड्यामध्ये मी जी मेथी कापून धुवून घेतलेली आहे ते टाकूया. त्यानंतर चार बारीक कांदे कापून घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकूया. यानंतर साधारणतः दोन चम्मच मीठ घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकूया. त्याचबरोबर साधारणतः अडीच चम्मच मी तिखट घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकूया. त्याचबरोबर थोडी हळद सुद्धा यामध्ये टाकूया. आणि एक चम्मच मी धने पावडर घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकूया. त्याचबरोबर मी दीड चम्मच ओवा घेतलेला आहे ते तो सुद्धा यामध्ये टाकूया.
त्याचबरोबर दोन चम्मच मी तीळ घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. अशा प्रकारे आठ जिन्नस वापरून आपण हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊया. यानंतर आपण शेराने चार शेर गव्हाचे पीठ घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून संपूर्ण मिश्रण अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. परफेक्ट प्रमाणामध्ये आठ प्रकारचे जिन्नस वापरून सॉफ्ट आणि नरम पौष्टिक असे मेथीचे पराठे बनवायचे आहे. या मिश्रणामध्ये थोडे थोडे पाणी घालून या मिश्रणाचा गोळा तयार करून घेऊया. अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घालून या मिश्रणाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. प्रवासामध्ये किंवा मुलाच्या टिफिनवर देण्याकरिता असा इन्स्टंट बनणारा हा पदार्थ आहे. अशा प्रकारे पराठा बनवण्याकरिता संपूर्णपणे गोळा हा बनवून तयार झालेला आहे. या गोळ्याला थोडे तेल लावून साधारणतः पाच ते दहा मिनिट आपण मुरायला ठेवूया. अशा प्रकारे गोळ्याला थोडे तेल लावलेले आहे. यानंतर आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. पराठा बनवण्याकरिता सर्वप्रथम मी एक छोटा गोळा घेतलेला आहे. त्याला थोडे पीठ लावून थोडे पुरी एवढे लाटून घेऊया. त्यानंतर यावर संपूर्ण बाजूने तेल लावून घेतलेले आहे. त्यानंतर याला थोडे फोल्ड करून त्यावर सुद्धा तेल लावून घेतलेले आहे. त्यानंतर अशा प्रकारे थोडे पीठ लावून त्याला लाटून घेऊया. अशा प्रकारे या पराठ्याला तुम्ही गोल किंवा ट्रायंगल या शेपमध्ये लाटून घेऊ शकता. मी या पराठ्याला गोल या शेपमध्ये लाटून घेतलेले आहे. अशा प्रकारे संपूर्ण पराठा हा आपला लाटून झालेला आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी याला मधून थोडे गोल छिद्रे करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपला संपूर्ण पराठा बनवून झालेला आहे. यानंतर आपण पराठा भाजण्याकरिता एका तव्यावर थोडे तेल लावून घेतलेले आहे. त्यावर पराठा टाकून संपूर्ण बाजूने तेल लावून घेऊया.
आपल्याला हे पराठे मोठ्या फ्लेमवरच बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे एका बाजूने पराठा भाजून झाल्यानंतर त्याला सराटा किंवा चिमटाच्या सहाय्याने परतून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या बाजूने संपूर्ण पराठ्याला तेल लावून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पराठ्याला आणि त्याला त्याच्या गोलाकार बाजूला तेल लावून घ्यायचे आहे. पराठ्याच्या दोन्ही बाजूला तेल लावून आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. असा हा मेथीचा पराठा हा पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण पराठे हे बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मेथीचे पराठे तुम्ही लोणचे, सॉस किंवा भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्ही पण एकदा असे सॉफ्ट, नरम आणि पौष्टिक असे मेथीचे पराठे नक्की करी करून बघा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Special Pahunchar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबतच बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.